Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सोशल मीडियाच्या दबावामुळे झोपी गेलेले जागे झाले. अनेक राजकीय नेत्यांनी व संघटनांनी घेतली उध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांची दखल. आजी माजी आमदारांनी केली शेतात जाऊन बळीराजाच्या मातीमोल झालेल्या पिकांची पाहणी. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ परिसरातील शेतकऱ्यांचा तोंडचा घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकऱ्यांची यावर्षीची दिवाळी ही काळी दिवाळी ठरली असताना त्याबाबत संघटना, राजकीय नेते मंडळी, पुढारी अक्षरशः मूक गिळून बसले होते. परंतु मागील दोन दिवसांपासून शहापूर तालुक्यातील सोशल मीडियावर याबाबत चांगलीच चर्चा रंगली होती व पत्रकारांनी देखील शेतकऱ्यांच्या वेदना बातमीच्या माध्यमातून मांडल्या. या चर्चेची व आलेल्या बातम्यांची दखल घेत सोशल मीडियाच्या दबावामुळे झोपी गेलेले राजकीय नेते, संघटना जागे झाले व त्यांनी उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांची दखल घेतली असून अनेकांनी नुकसान भरपाईसाठी लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तर शहापूर विधानसभेच्या आजी माजी आमदारांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मातीमोल झालेल्या पिकांची पाहणी केली. आज सकाळी अकरा वाजता ओबीसी संघर्ष समिती आणि कुणबी समाज उन्नती संघ ठाणे ग्रामीण शाखा यांच्या वतीने शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळ यांच्याकडे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी लेखी निवेदन देऊन तात्काळ शेत शिवार तपासणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचा पंचनामा करावा, त्यांना आर्थिक मदत जाहीर करावी, बियाणे व खते सवलतीच्या दरात उपलब्ध करून द्यावीत, प्रत्येक शेतकऱ्याच्या समस्या प्रत्येक गावात जाऊन प्रत्यक्ष ऐकाव्यात, संपूर्ण कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करावा या मागण्या केल्या. यावेळी युवा शेतकरी प्रतीक उमवणे, ओबीसी संघर्ष समिती सरचिटणीस प्रमोद जाधव, विलास कोंगेरे, ॲडव्होकेट साधना भेरे, नीलम भोईर, विनोद भोईर, रुपेश मांजे, शरद हजारे, अजय किरपन, विजय विशे, ॲडव्होकेट अनिल पाटील, कुंडलिक पाटील, राजेंद्र पाटील उपस्थित होते. तर आज सकाळी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार तथा अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती महाराष्ट्र राज्य राज्यमंत्री दर्जा दौलत दरोडा यांनी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याबाबत कारवाई करावी यासाठी त्यांच्या वतीने लेखी निवेदन शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस संजय तिवरे, प्रदेश चिटणीस डी के विशे, ठाणे ग्रामीण प्रभारी जिल्हा अध्यक्ष किसन तारमाळे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तुकाराम वेखंडे, तालुका कार्याध्यक्ष अरुण मांजे उपस्थित होते. दरम्यान आमदार दौलत दरोडा यांनी कळमगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी अशी सूचना जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना केली. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसानीपोटी तात्काळ आर्थिक मदत द्या अशी मागणी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री एकनाथ शिंदे व कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली असून आज शहापूर तालुक्यातील आवरे गावातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन भात पिकांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी आवरे गावातील शेतकरी पोलीस पाटील संजय घरत, कानू घरत, उपसरपंच श्रीमती घरत, ज्ञानेश्वर घरत, पांडुरंग घरत, निवृत्ती घरत आदी उपस्थित होते. दरम्यान आज शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी देखील अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांच्या व्यथा शासन दरबारी मांडून लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असे यावेळी बोलताना सांगितले. तर येत्या बुधवारी दुपारी दोन वाजता भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे देखील शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतीची पाहणी करणार असल्याचे समजते.
आणि ज्यावेळेस दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांचं शेतातलं धान्य भात जेव्हा खळ्यावर येतं तेव्हा माझ्या शेतकऱ्यांची दिवाळी ती साजरी होते. परंतु यावर्षी अक्षरशः आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी या ठिकाणी झालेली आहे. दिवाळी होऊन आता दहा बारा दिवस झाले, पाऊस सतत चालू आहे आणि आपण या ठिकाणी बघतो की गेले सहा महिने सतत पाऊस असल्यामुळे जे एकशे वीस दिवसाचं पीक आहे ते आता दीडशे दिवस होत आले. त्यामुळे आता पिकांची नासाडी या ठिकाणी तुम्ही बघितले असेल काय एक दाणासुद्धा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी घरी जाण्यासारखा या ठिकाणी नाही आहे. एकदम अतिशय नामुष्की आमच्या शेतकऱ्यावर या ठिकाणी आलेले आहे. आणि मग शेतकऱ्यांनी करावं काय? आणि मग शेतकऱ्यांचं आता एकच मागणी आहे की जो आम्ही वर्षभर राब राब राबतो, कसतो, उखलन करतो, नांगरणी करतो, पेरणी करतो, मशागत करतो आणि जेव्हा भात पीक हातात येतं तेव्हा असा परिस्थिती निसर्ग आम्हाला कोपतो. आणि मग आता शासनाने आम्हाला सरसकट या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी माझ्या शहापूर तालुक्याची शेतकरी या ठिकाणी मागणी करत आहेत. आणि आज मी सुद्धा या प्रत्यक्ष या ठिकाणी शेतकऱ्यांची व्यथा ऐकण्या ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
आपण अ, सत्ताधारी पक्षात आहात, भाजपचे माजी आमदार आहात, मुख्यमंत्र्यांपर्यंत ही व्यथा आपण पोहोचवणार का? कशा पद्धतीने?
सत्ताधारी विरोधक आहे न बघता मी एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा मुख्यमंत्र्यांपर्यंत आजच ईमेलद्वारे कृषी मंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, प्रांत असेल, तहसीलदार असेल यांच्याकडे मी करणार आहे. आणि नुकताच मी सकाळी प्रांत अधिकारी आणि माननीय तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्यावर सर्व ही कल्पना त्यांच्या शेतकऱ्यांची त्यांच्या कानावर टाकल्यानंतर आजच ते कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना तात्काळ सूचना करून आजच्या आज तात्काळ पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना ते या ठिकाणी आज त्यांना देणार आहेत. तशा प्रकारचं माझं त्या ठिकाणी आज बोलणं झालेलं आहे.
कशा पद्धतीची नुकसान भरपाई अ, मिळावी शेतकऱ्याला, कारण फार मोठं नुकसान आहे.
हे बघा, शेतकरी वर्षभर राब राब राबतो, एकच पीक आहे भात, किंवा माळावर बघितलं तर उडीद, नागली, खुरासणी, वरई हे पीकसुद्धा हातून या ठिकाणी निघून गेलेलं आहे. आणि म्हणून सरसकट वरकस आणि खरीप जे शेतकऱ्यांना वर्षभराची मेहनत असते तो मेहनताना शेतकऱ्यांनी त्यांना द्यावा. कमीत कमी पन्नास हजार रुपये एकरी या ठिकाणी त्यांना द्यावी अशी मागणी मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.